श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 15 September. आजचे बोधवचन. ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या हृदयात माझी वसती आहे. श्रीराम. विचाराप्रमाणे आपला आचार असतो. सात्विक विचार आणि सात्विक आचार ज्याचे असतात ते जीवन धन्य होय. हनुमंताच्या हृदयात रामरूप आहे असे एक चित्र सुपरिचित आहे. त्याचा अर्थ रामाची Bhakti, रामाचे प्रेम, रामाचा आदर्श इत्यादी मर्यादा पुरुषोत्तमाचे सर्व विचार हनुमानाच्या हृदयात आहेत आणि त्या विचारानेच सर्व हनुमान चरित्र साकार झाले आहे. उपास्य आणि उपासक एकरूप आहेत. उपास्य देवतेच्या चिंतनाचा उपासकावर काय परिणाम होतो हे एका पौराणिक गोष्टीवरून स्पष्ट होईल. भुशुंडी ऋषी हे गणेशाचे उपासक होते. गणेश चिंतनाचा परिणाम त्यांच्यावर असा झाला की त्यांचा चेहरा शुंडधारी गजाननाचा झाला. उपास्य देवतेच्या विचारांचा परिणाम फक्त शारीरिक आचारावरच होतो असे नाही, तर शारीरिक ठेवणीवरही होतो. ही चिंतनाची पराकाष्ठा झाली. श्री गुरुगीतेत याचे वर्णन कीटभ्रमरवतत्र ध्यानम भवति तादृशम असे केले आहे. श्री दत्तात्रेयांनी एकूण 24 गुरु केले असे श्रीमद भागवताच्या एकादश स्कंधात सांगितले आहे. त्यापैकी एक गुरु म्हणजे हा कीटभ्रमर होय. यत्र यत्र मनोदेही धारयेत सकलं धिया स्नेहाद द्वेषाद भयाद वापि याती तत्स्वरूपताम.
कीटः पेशस्कृतं ध्यायन् कुड्यां तेन प्रवेशितः याति तत्सात्मतां राजन पूर्वरूपमसंत्यजन. म्हणजे आपले मन ज्याचे चिंतन भय, प्रेम वा द्वेष यापैकी कशानेही एकाग्रतेने करील त्या वस्तूचे स्वरूप आपल्याला प्राप्त होते. भुंग्याने एका कीटकाला भिंतीच्या छिद्रात बंद केले. भयामुळे त्या कीटकाने सतत भुंग्याचे चिंतन केले. परिणामी तो कीटक भृंगरूप झाला. तात्पर्य, मनापासून केलेले चिंतन उपासकाला आरपार बदलून टाकते. namsmaran करताना उपास्य देवतेचे किंवा श्री गुरूचे चिंतन मनापासून हवे. असे असेल तरच ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या हृदयात माझी वसती आहे हे महाराजांचे वचन सार्थ होईल. कारण जिथे नाम तिथे माझे प्राण असे महाराज म्हणत असत. इतके ते नामाशी एकरूप झाले होते. जिभेवरून नाम हृदयापर्यंत गेले की तिथे महाराजांची वसती असेलच. कारण प्रत्येकाच्या हृदयात भगवंताचा अंश असतो. श्री महाराज म्हणत, तो भगवंताचा अंश मारुतीरायाने फुलवला आणि आपण मात्र तो अंश देहबुद्धीने झाकून टाकला. नाम हृदयापर्यंत गेले म्हणजे हृदयापासून घेतले तरच भगवंताचा किंवा श्रीगुरूंचा साक्षात्कार शक्य आहे. नाम चालू पाहिजे. भगवंताकडे जाण्याचे प्रवेशद्वार म्हणजे नाम आहे. ते द्वार बंद नको. कोजागिरीच्या रात्री पूर्ण ऐश्वर्याने चंद्र प्रकाशतो आणि अमृतवर्षावाने चराचराला न्हाऊ घालतो. चंद्राचा हा सौंदर्यविलास पाहून त्याचे कौतुक करण्यासाठी त्याची बहीण साक्षात लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते. को जागरती असे म्हणत श्रीलक्ष्मी संचार करते. जो जागा राहून चांदण्याचा आस्वाद घेतो त्याच्या घरी लक्ष्मी निवास करते, म्हणजे आपले ऐश्वर्य त्याला प्रदान करते, त्याचे दारिद्र्य हरण करते.
त्याप्रमाणे ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या हृदयात श्री महाराजांचा वास आहे. म्हणजे महाराजांच्या जीवनाची वैशिष्ट्ये त्याच्या हृदयात आहेत. ही वैशिष्ट्ये म्हणजे सगुणोपासना, namsmaran व अन्नदान होत. या विचारांनी प्रेरित होऊन तो जीवन जगतो. ज्याच्या ओठी नाम त्याच्याकडून महाराज त्यांचे काम करत असतात. पूज्य तात्यासाहेब केतकर असेच नामरूप झाले होते. महाराजांनी देह ठेवला, पण खूप काही सांगायचे राहून गेले. महाराजांच्या पोटी जे विचारधन राहिले ते तात्यासाहेबांच्या ओठातून बाहेर आले. वाणी आविष्कार त्याची साक्ष आहे. महाराजांची वसती म्हणजे त्यांच्या विचारांची वसती. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.